सुमधुर वाटणारे, हितगुज सांगणारे, मनात हळूच डोकावणारे, हो, शब्दच ना ते. भावना आणि शब्दांच्या बाजारात शब्द किती स्वस्त वाटतात. भावना आणि शब्दांच्या बाजारात शब्द किती स्वस्त वाटतात. जिव्हारी लागणाऱ्या बोलणाऱ्यांचे शब्द त्याच्या जिभेवर जणू खेळतच असतात.
वा.
सहन करणाऱ्याच्या हृदयात रुतून बसणारे, हो, शब्दच ते असतात.
वा.
मायेने ऊब देणारे, डोळ्यात टचकन पाणी आणणारे. मायेने ऊब देणारे, डोळ्यात टचकन पाणी आणणारे, हो, शब्दच ते असतात. शब्द कधी हवेहवेसे वाटणारे, शब्द कधी हवेहवेसे वाटणारे, तर कधी द्वेष करणारे. शब्द कधी हवेहवेसे वाटणारे, तर कधी द्वेष करणारे, कधी उंचीवर ठेवणारे, तर कधी आपली पात्रता दाखवणारे. हो हो, शब्दच ते असतात.
वा.
हो हो, शब्दच ते असतात. व्यक्तींना उन्मळून पाडणारे तर कधी एकटे भासवणारे. व्यक्तींना कधी उन्मळून पाडणारे तरी कधी एकटे भासवणारे, हो, शब्दच असतात ना ते. क्षणात आपले क्षणात परके, क्षणात आपले क्षणात परके, हो, ते शब्दच असतात. सावरताना मजबूत करणारे, सावरताना मजबूत करणारे, तर कधी त्याच शब्दामुळे कोलमडून पाडणारे, हो हो, शब्दच ते असतात. सूर, ताल, लय शब्दाविना अपुरे असतात. सूर, ताल, लय शब्दाविना अपुरे असतात. वास्तवाची खरी जाणीव करून देणारेही, हो हो, शब्दच ते असतात. भावनांची गुंतवणूक सोडवून, भावनांची गुंतवणूक सोडवून पुन्हा नाती फुलवणारे, हो, शब्दच ते असतात. रडून हसवणारे, रडून हसवणारे, पुन्हा जीवन जगायला शिकवणारे. रडून हसवणारे, पुन्हा जीवन जगायला शिकवणारे. क्षणात भुईला क्षणात उंची गाठणारे, होय हो, शब्दच ते असतात. चुकणाऱ्याला वाट दाखवणारे, चुकणाऱ्याला वाट दाखवणारे, बरोबर असणाऱ्याला चुकीचं शाबित करणारे, तर व्यक्तीची प्रतिमा मलिन करणारे सुद्धा, हो, शब्दच ते असतात.
वा वा वा.
नात्यामध्ये अहंकार शब्दामुळेच येतो. नात्यामध्ये अहंकार शब्दामुळेच येतो. म्हणूनच आपण सर्वच नाती गमावून बसतो. नाती हे पैशाने मिळत नसतात. नाती हे पैशाने मिळत नसतात. अहो, आयुष्यात विष पेरणारे हे शब्दच तर असतात. शस्त्रापेक्षा शब्द धारदार असतात. शस्त्रापेक्षा शब्द धारदार असतात.
शब्दांची कट्यार जेव्हा काळजात घुसतात, म्हणूनच ते जिव्हारी लागतात. अहो, शब्दच असतात ना ते. मोजून मापून तोलून, मोजून मापून तोलून शब्द बोलावे. नात्यांचा अनमोल ठेवा, कटू वचनामुळे गमवू नयेत. मनाला तोडणारे ईश्वराशी जोडणारे, मनाला तोडणारे ईश्वराशी जोडणारे हे शब्दच असतात. शब्द वापरावे जपून आणि नाती ठेवावी टिकवून. अहो, शब्दच असतात ते. Thank you, धन्यवाद.